लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा या मागणीसाठी लेहमध्ये सुरू असलेलं आंदोलन बुधवारी चोवीस सप्टेंबरला हिंसक झालं होतं. आंदोलकांनी सीआरपीएफच्या वाहनांवर हल्ला केला, भाजपचं कार्यालयही जाळलं. या घटनेत चार जणांचा मृत्यू झाला तर ऐंशी पेक्षा जास्त जखमी झाले. यामध्ये चाळीस पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश होता. या प्रकरणी आतापर्यंत साठ जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. केंद्र सरकारनं या हिंसाचारासाठी लडाखमधले प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना जबाबदार धरलं होतं. वांगचुक यांच्या भाषणामुळे आंदोलन हिंसक झाल्याचा आरोप सरकारनं केला होता. तसंच सरकारनं त्यांना विदेशातून मिळणाऱ्या फंडिंगची चौकशीही सुरू केली होती. आता सोनम वांगचुक यांना अटक करण्यात आली आहे. लेह पोलिसांनी वांगचुक यांना सव्वीस सप्टेंबरच्या दुपारी अटक केली. अटकेनंतर लेहमधलं इंटरनेट बंद करण्यात आलंय. पण सोनम वांगचुक यांना कोणत्या आरोपांखाली अटक झाली, सरकारनं त्यांच्यावर काय आरोप केलेत, अटकेनंतर वांगचुक यांच्यासोबत पुढे काय होऊ शकतं, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी सोनम वांगचुक यांना कोणत्या आरोपांखाली अटक करण्यात आली ते पाहू. सोनम वांगचुक यांच्यावर आरोप आहे की त्यांनी लडाख या केंद्रशासित प्रदेशाला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा अशी मागणी करणाऱ्या आंदोलकांना चिथावणी दिली. बुधवारी या मागणीसाठी लेहमध्ये हिंसक आंदोलन झाल्यानंतर त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. हिंसाचारानंतर गृह मंत्रालयानं सोनम वांगचुक यांच्यावर प्रक्षोभक भाषणांनी जमावाला भडकवल्याचा आरोप केला होता. मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार वांगचुक यांनी अरब स्प्रिंग आणि नेपाळच्या जेनझी चळवळींचा उल्लेख करून तरुणांना भडकावलं होतं. गृह मंत्रालयानं म्हणलं होतं की चोवीस सप्टेंबरला सकाळी साडे अकरा वाजता वांगचुक यांच्या भाषणानंतर जमावानं त्यांच्या उपोषण स्थळावरून बाहेर पडत भाजप कार्यालय आणि लेहमधल्या मुख्य निवडणूक आयुक्तांच्या कार्यालयावर हल्ला केला होता. आता आज सव्वीस सप्टेंबरला वांगचुक यांना या प्रकरणात अटक करण्यात आली. त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच एन एस ए अंतर्गत आरोप ठेवण्यात आले आहेत. लडाखचे D G P S D Singh Jamwal यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सोनम वांगचुक यांना अटक केली. एन एस ए हा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं तयार केलेला एक कायदा आहे. हा कायदा देशाची सुरक्षा, सार्वजनिक सुव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्थेला धोका पोहोचवू शकणाऱ्या व्यक्तींना रोखण्यासाठी वापरला जातो. या कायद्याअंतर्गत केंद्र किंवा राज्य सरकारला एखादी व्यक्ती राष्ट्रीय सुरक्षेला धोकादायक वाटली तर तिला गुन्हा घडण्याआधीच ताब्यात घेण्याची तरतूद आहे. या कायद्याअंतर्गत सुरुवातीला तीन महिन्यांपर्यंत अटकेत ठेवता येतं. जर केंद्र सरकारची मान्यता मिळाली तर हा कालावधी बारा महिन्यांपर्यंत वाढवता येतो. काही विशेष परिस्थितीत हा कालावधी त्याहूनही पुढे वाढवता येतो. या कायद्यामध्ये सरकारकडे अटकेचं कारण न सांगण्याचा अधिकार असतो. जर राष्ट्रीय हित धोक्यात येणार असेल तर अटकेनंतर सुरुवातीच्या दहा दिवसांपर्यंत सरकार कारण सांगणं टाळू शकतं, मात्र त्यानंतर कारण सांगणं आवश्यक असतं. एन एस ए हा असा कायदा आहे की या अंतर्गत अटक झाली तर या अटकेला थेट न्यायालयात आव्हान देणं अवघड असतं, कारण ही अटक प्रतिबंधक उपाय म्हणून केलेली असते. यात प्रत्यक्ष गुन्हा घडलेला नसतो, फक्त गुन्हा घडू शकतो अशी शक्यता दाखवलेली असते. यामुळे या कायद्याअंतर्गत गुन्हा सिद्ध न होता देखील एखाद्या व्यक्तीला अनेक महिने तुरुंगात ठेवता येतं. यामुळे या कायद्यावर अनेक प्रश्नही उपस्थित झाले आहेत. आता हाच एन एस ए लावून सोनम वांगचुक यांना अटक करण्यात आली आहे. आता अटकेआधी सोनम वांगचुक यांच्या संस्थांवर काय काय कारवाई करण्यात आली ते पाहूयात. अटकेच्या एक दिवस आधी सोनम वांगचुक यांच्या एनजीओचं फॉरेन फंडिंग लायसन्स रद्द करण्यात आलं. गृह मंत्रालयानं वांगचुक यांचा N G O Students Educational and Cultural Movement of लडाखचं foreign funding licence रद्द केलं. विदेशातून फंडिंग मिळवण्यासाठी कोणत्याही एनजीओला हे लायसन्स मिळवावं लागतं. सरकारच्या म्हणण्यानुसार वांगचुक यांच्या एनजीओनं या फंडिंगचा गैरवापर केला आहे. यासोबतच वांगचुक यांच्यावर सीबीआयकडूनही कारवाई सुरू आहे. सीबीआयनं वांगचुक यांच्या मालकीचा आणखी एक N G O Himalayan Institute of Alternatives लडाखची foreign फंडिंगबाबत चौकशी सुरू केली आहे. एच I A L वर सुद्धा फॉरेन फंडिंग कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप आहे. सीबीआयची टीम सध्या त्यांच्या एनजीओचे अकाउंट्स आणि रेकॉर्ड्स तपासत आहे. सोबतच सीबीआयनं सोनम वांगचुक यांच्यावरचे जुने खटले सुद्धा उकरून काढलेत. सुरुवातीला स्थानिक पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा खटला दाखल केला. त्यानंतर त्यांच्यावरती कामगारांना वेतन न दिल्याचा आरोप करणारी चार वर्षांपूर्वीची जुनी तक्रार पुन्हा उघडण्यात आली. सरकारने त्यांच्या एच I A L या संस्थेला दिलेल्या जमिनीची लीजही रद्द केली. लीजची रक्कम जमा न केल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आला. मात्र वांगचुक यांनी त्यांच्याकडे सरकारनं कोणतीही फी घेणार नाही असं सांगणारे कागदपत्र असल्याचं म्हणलंय. यासोबतच वांगचुक यांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडूनही नोटीस मिळाली आहे. लडाखमध्ये कोणताही टॅक्स नाही, तरीही मी स्वतःच्या इच्छेनं टॅक्स भरतो असं वांगचुक यांनी म्हणलंय. सोनम वांगचुक यांनी दहा सप्टेंबरला लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा आणि लडाखचा सहाव्या अनुसूचीत समावेश करण्यात यावा या मागणीसाठी उपोषण सुरू केलं होतं. मात्र चोवीस सप्टेंबरला लेहमध्ये हिंसाचार झाल्यानंतर त्यांनी त्यांचं उपोषण सोडलं. हिंसाचारानंतर लेहमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. तसंच पोलीस आणि निमलष्करी दलांची पथकंही तैनात करण्यात आली. या प्रकरणात आतापर्यंत साठ जणांना ताब्यात घेण्यात आलंय. हिंसाचारानंतर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी लेह आणि कारगिलसह इतर शहरांमध्ये कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलंय. लेफ्टनंट गव्हर्नर कविंदर गुप्ता यांनी उच्चस्तरीय सुरक्षा बैठक घेतली आणि हिंसाचाराच्या घटना कटाचा परिणाम असल्याचं सांगत सुरक्षा वाढवण्याचे आदेश दिले. लेह जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व सरकारी आणि खासगी शाळा तसंच कॉलेजेस आणि अंगणवाडी केंद्र हे सुद्धा बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. लेह शहरात अजूनही कर्फ्यू जारी आहे. केंद्र सरकारनं दोन हजार एकोणीस साली कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर लडाखला केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित केलं. त्यावेळी सरकारनं लडाखला लवकरच पूर्ण राज्याचा दर्जा मिळेल असं आश्वासन दिलं होतं. मात्र सहा वर्ष झाली तरी हे आश्वासन पूर्ण झालेलं नाही. या मागणीसाठी सोनम वांगचुक यांनी अनेक वेळा शांततेत आंदोलनं केली आहेत. ते उपोषणालाही बसले आहेत. त्यांनी लडाखपासून दिल्लीपर्यंत आपल्या मागण्या मांडल्या आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये वांगचुक यांनी या मागणीसाठी लडाख ते दिल्ली असा मोर्चा काढला होता. मात्र दिल्ली पोलिसांनी त्यांना दिल्लीच्या सिंघू सीमेवरच ताब्यात घेतलं होतं. मात्र इतके दिवस शांततेत सुरू असलेल्या या आंदोलनानं चोवीस सप्टेंबरला हिंसक वळण घेतलं. या चार जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. त्यानंतर आता त्यांच्यावरती कारवाई सुरू झाली आहे. सोनम वांगचुक यांच्यावरती N S A लावण्यात आल्यामुळे हे प्रकरण सरकारनं गंभीरतेने घेतल्याचं दिसतंय. आता लडाखमधल्या या जेनझी आंदोलनाच्या प्रकरणात पुढे काय होतं, सोनम वांगचुक यांच्यावर आणखी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.